अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मुरजीभाई पटेल यांनी जी काही सूचना केली, खरं म्हणजे महात्मा फुले आरोग्य योजना आणि केंद्र शासनाची आयुष्यमान भारत योजना ह्या दोन्ही योजना अत्यंत महत्त्वपूर्ण आणि शासनाला जास्तीत जास्त लोकांना मोफत सेवा देण्यासाठी अतिशय टार्गेटेड प्रोग्राम आहे. त्यामुळे एका बाजूला त्या सगळ्या प्रायव्हेट हॉस्पिटलला देत असताना धर्मादाय हॉस्पिटलना सुद्धा त्या देणं आणि त्यांनी ते स्वीकारणं अपेक्षित आहे. बऱ्याच वेळा असं होत असते की खाजगी बिलांच्या सगळ्या एकूण तक्रारी आणि सूचना ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपली योजना किमान शासकीय सगळ्या हॉस्पिटलमध्ये जशी आहे तशी धर्मादाय रुग्णालयांकडे सुद्धा करण्याबद्दलच्या सूचना शासनाच्या वतीनं देण्यात येतील. त्याचबरोबर आता ह्या चाललेल्या सगळ्या एकूण कामकाजामध्ये बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये अशी सुद्धा सूचना होती की आम्हाला परवडत नाही, त्यामुळे आम्ही समाविष्ट होत नाही. एक आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आम्ही कमिटी नेमलेली आहे की ज्याच्यामध्ये जे चार्जेस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा डॉक्टर, प्रायव्हेट डॉक्टर्स असतील किंवा शासकीय यंत्रणेतले सगळे एक्सपर्ट्स असतील यांची एक कमिटी होईल. आता असणाऱ्या दरांमध्ये सुद्धा सुधारणा आपण करतोय, जेणेकरून त्या हॉस्पिटलला सुद्धा आणि लोकांची सुद्धा सोय होईल अशा पद्धतीचं एक चांगलं काम करतोय. त्यामुळे आपली सूचना स्वागतार्ह आहे, त्या पद्धतीनं काम आम्ही करतोय.